अकोला शहर में महिला सुरक्षा को झंझोर देने वाला सनसनीखेज मामला सामने आया है। सौंदर्य प्रसाधन की दुकान की आड़ में ब्लैकमेलिंग, दुष्कर्म और धर्मांतरण के प्रयास के आरोप में दो सगे भाइयों समेत तीन आरोपियों पर सिटी कोतवाली पुलिस ने मामला दर्ज किया है। अकोला शहर में एक गंभीर और चौंकाने वाला मामला सामने आया है, जहां एक उनतीस वर्षीय महिला को ब्लैकमेल कर बार बार शारीरिक शोषण किए जाने का आरोप लगा है। पीड़िता के अनुसार गांधी रोड स्थित परी बिंदी घर दुकान संचालक रहमान उर्फ मोहम्मद मुस्तफा तेली ने व्यापारिक बहाने से संपर्क बढ़ाया और जून दो हज़ार चौबीस में दुकान पर अकेला पाकर अश्लील हरकत कर वीडियो रिकॉर्ड किया। इसके बाद वीडियो वायरल करने की धमकी देकर महिला को अलग अलग स्थानों पर बुलाया गया और जबरन संबंध बनाए गए। आरोप है कि आरोपी के भाई मोहम्मद आसिफ और बाबू की मदद से अक्टूबर दो हज़ार पच्चीस तक करीब पाँच लाख रुपए की वसूली की गई। पीड़िता ने यह भी आरोप लगाया है कि उसे जबरन धर्म परिवर्तन की धमकी दी गई। मामले की गंभीरता को देखते हुए सिटी कोतवाली पुलिस ने तीन आरोपियों के खिलाफ बी एन एस की गंभीर धाराओं में अपराध दर्ज कर जांच शुरू कर दी है। मोबाइल फोन में अन्य महिलाओं के वीडियो मिलने से संगठित अपराध की आशंका भी जताई जा रही है।
मला मी मी गांधी रोडवरती बिंदीघर जे आहे, परी बिंदीघर, तिथे मी पार्लरचं सामान वगैरे घ्यायला जायची. त्या ओळखीमधनं त्यांनी मला त्याच्या ग्रुपमध्ये जॉईन केलं. ग्रुपमध्ये जॉईन केल्यानंतर त्यांनी एके दिवशी मला नको त्या अंगाला स्पर्श केला. मी त्याला नकार दिला तर त्यांनी मला त्याच्या सी सी टी व्हीमध्ये जे काही ॲड झालेलं आहे त्यांनी मला तो व्हिडिओ दाखवून वारंवार माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवून मला धर्मांतर करायलासुद्धा भाग पाडलं आणि माझे बरेचसे व्हिडिओ काढून मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून पैशाची पण मागणी केली. आता मी पैसे देऊ शकत नाही, त्यामुळे त्याचं ते प्रकरण जास्तच वाढलं. त्याचं म्हणणं होतं, तुला जर हे प्रकरण दाबायचं आहे तर तू आमच्या धर्मात ये, मुस्लिम धर्म स्वीकार कर. मी ते सर्व नाही ऐकलं, त्यामुळे त्यांनी मला मारायचा पण प्रयत्न केला. आता मी हतबल झाली, त्याच्यामुळे मी पोलीस कंप्लेंट केली आणि मला तसा मानसिक आणि शारीरिकरित्या खूप छळ झालेला आहे माझा. आतापर्यंत त्यांनी माझ्याजवळून जवळपास पाच लाख रुपयापर्यंत घेतलेले आहे. एकूण चार आरोपी आहेत ते. भरपूर महिला आहेत. त्याच्या फोनमध्ये एवढ्या हिंदू महिलांचे आणि मुलींचे व्हिडिओज आहेत, ज्या व्हिडिओच्या भरोश्यावर तो ब्लॅकमेल करतो त्या महिलांना, त्यांच्याकडून पैसे उकळतो, शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्यानंतर त्यांना त्याच व्हिडिओच्या भरोश्यावर त्यांनी ते त्याचं एक कमाईचं साधन बनवून ठेवलेलं आहे. नाही, मी प्रयत्न केला होता पोलिसांमध्ये तक्रार करण्याचा, पण त्यांनी मला व्हिडिओ दाखवले आणि मला धमकी दिली की मी तुझ्या घरी सांगेल. वारंवार मला धमक्या देत आला, त्यामुळे मी बिलकुल देऊच शकली नाही कुठेच जाऊन कुठलीच तक्रार.
सिटी कोतवाली या ठिकाणी अपराध क्रमांक ब्याण्णव अब्लिक दोन हजार सव्वीस जो बलात्काराचा गुन्हा आहे त्या संदर्भात दाखल झालेला आहे. गुन्ह्याचे फिर्यादी यांच्यासोबत गुन्ह्यातील आरोपी आहेत की ज्यामध्ये रहमान उर्फ मोहम्मद मुस्तफा, त्यानंतर चंदू राजू वानखडे, रहमान गॅरेजवाला आणि मोहम्मद इब्राहिम उर्फ बाबू मोहम्मद तस्लीम तेली यांनी फिर्यादीसोबत दोन हजार चोवीसपासून ते दोन हजार सव्वीसपर्यंत वारंवार जबरी संभोग केलेला आहे आणि त्याबाबत फिर्यादींनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, त्यापैकी दोन आरोपींना आम्ही अरेस्ट केलेली आहे आणि दोन आरोपींचा पी सी आर घेण्याकामी तपास अधिकारी माननीय न्यायालयात जात आहेत आणि माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे गुन्ह्याचा तपास सुरू आहे.